नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. वेस्टला स्टेशनवरून सरळ यायचं तुम्हाला. स्टेशनवरून आल्यानंतर तुम्हाला हा जांभळी मार्केट दिसेल, जांभळी नाक्याचा भाजी मार्केट दिसेल. या जांभळी नाक्याच्या भाजी मार्केटला आल्यानंतर तुम्ही बघू शकता समोरच ठाणे नगर पोलीस स्टेशन आहे, म्हणजे 2 नंबर पोलीस स्टेशन आहे. त्याच्या अगदी समोरच्याच गल्लीत तुम्हाला यायचं आहे. इथून सरळ आत आल्यानंतर तुम्हाला नागरिक स्टोअर दिसणार आहे. तर इथून तुम्हाला सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर आतमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला दिसणार आहे नागरिक स्टील स्टोअर. इथे आज आपण ह्या दुकानाला व्हिजिट करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला माझ्यासोबत आत. नमस्कार दादा.
नमस्कार ताई.
नमस्कार दादा, आता काय दिवाळीसाठी काय स्पेशल आलंय का तुमच्याकडे?
खूप सारी व्हरायटी आहे, मी दाखवतो तुम्हाला.
ओके, चला तर मैत्रिणींनो, आता आपल्याला एक एक व्हरायटीचं कलेक्शन आपल्याला शॉप मध्ये पूर्ण कव्हर करायचंय. तर चला आता आपण सुरुवात करणार. हे काय मला सांगाल का?
मी आता हे तुम्हाला गिफ्टिंग साठी किंवा घरी डेली यूज साठी पण कॉपरची शुगर पॉट आहे. शुगर पॉट म्हणजे काय, पाणी भरून ठेवायचं रात्री आणि सकाळी प्यायचं.
आणि हे शरीराला चांगलं असतं ना? खूप मस्तच.
शरीरासाठी खूप चांगलं असतं. याच्यात आपल्याकडे तुम्ही बघू शकता खूप सारी व्हरायटी आहे, खूप डिझाईन्स आहे, नवीन नवीन एकदम पॅटर्न्स भेटन हा, हे सगळे लेटेस्ट पॅटर्न्स आहे, तुम्ही बघितलं नसेल ही वाले सगळे पॅटर्न.
अच्छा, याच्यामध्ये पॅटर्न्स वेगवेगळे भेटून जातील ना आपल्याला?
याच्यात खूप छान छान नवीन नवीन पॅटर्न आले.
ओके, तर मैत्रिणी बघू शकता खूप सुंदर आहे आणि ह्याच्यातलं पाणी खरोखर चांगलं आहे. सध्या आता जसे की आजार आपल्याला सुरू झालेले आहेत, कॅन्सर सारखे वेगवेगळे आजार आहेत, पण ह्यातलं जर तुम्ही पाणी सकाळी पहाटे अंशपोटी पिता ना, एकदम बेस्ट अँड बेस्ट असेल.
हे इसमें काढो नाही, हे तो लेकर किधर आना, थैले में क्यों रख रहे हो?
खूप सुंदर, मस्त. पुढे हे पण पॅटर्न्स आहेत.
याच्यात खूप सारे पॅटर्न्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि याचा बेस्ट पार्ट काय, हे सगळं लेकर केलेलं आहे, म्हणजे हे काळे पडणार नाही, मेंटेनन्स फ्री आहे. नॉर्मली काय असतं, तांब्याची भांडी काळी पडते, तर याला तुम्हाला घासायची गरज नाही.
बरोबर.
हे सगळं लेकर केलेले आहे डिझाईन.
ओके,
हे जसं काळे पडणार.
आणि मस्त. आणि ऍक्च्युली ह्याचा उपयोग पण आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे.
खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. आपल्याकडे
त्याच्यामध्ये बॉटल्स पण आहेत ना ह्याच्यात?
बॉटल्स, त्याच्यात बॉटल्स पण आहे. बॉटल्स मध्ये पण नवीन नवीन डिझाईन आहे, जसे की ग्लास आणि पाणीसाठी असेल तर
ओके, आणि लहान मुलांना पण आपण देऊ शकतो.
लहान मुलांना पण देऊ शकतो.
खूप चांगलं. आपले रेंज किती आहे ह्याच्यामध्ये दादा, ते सांगाल का मला?
याच्यात पण लेकरवाले. याच्यात आपल्याकडे जे रेंज आहे ते 500 पासून स्टार्ट आहे.
500 पासून स्टार्ट आहे.
500 पासून स्टार्ट आहे. तर वेगवेगळ्या साईजच्या हिशोबाने वेगवेगळे रेट डिझाईन.
ओके, अच्छा, साईज नुसार रेंज राहील. ओके,
500 आहे, हे 650 ला आहे. जसं तुम्ही वेगवेगळं घेणार तसं रेट आहे.
अरे वा, मस्त.
हे 650 ला आहे.
आणि बॉटल्स मध्ये पण डिझाईन्स भरपूर भेटतील, पॅटर्न्स आहेत.
बॉटल्स मध्ये पण खूप डिझाईन्स आहे. हे तर मी तुम्हाला थोडके दाखवतो, बाकी तर अजून खूप सारे डिझाईन्स तुम्हाला
ओके, अच्छा, तर एवढं पूर्ण कव्हर करता येणार ना मैत्रिणी, जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय तेवढं शक्य झालं तेवढं करतोय. व्हिडिओ खूप मोठा होईल.
जे आता जे लेटेस्ट आयटम आहे तुम्हाला मी आता नवीन नवीन दाखवतो. आता आपण तांब्यामध्ये गिफ्टिंग आयटम बघितली, आता मी तुम्हाला ट्रायप्लाय मध्ये भांडी दाखवतो.
ओके ओके,
हे जे ट्रायप्लाय आहे हे आपला स्वतःचा ब्रँड आहे, नागरिक स्टील सेंटर म्हणून. एकदम हेवी क्वालिटी मध्ये येणार.
आणि याचं बेस्ट पार्ट हे आहे की आपलं हे आपण सेल होलसेल मध्ये करतोय, तर याच्यात खूप काय व्हेरायटी आहे, तुम्ही बघू शकता. जसे की हांडी आहे, फ्राय पॅन आहे, लंगडी आहे, टोप आहे, कढई आहे, तासला आहेत. जसं तुम्हाला पाहिजे सगळं भेटेल.
ओके, ह्याच्या साईज पण आपल्याला उपलब्ध होऊन जातील ना?
साईज सगळ्या साईज भेटून जाईल तुम्हाला, जशी साईज पाहिजे तशी साईज भेटेल.
तर बघू शकता, विदाऊट हँडलची कढई आहे, त्याच्यात तुम्हाला साईजेस उपलब्ध आहेत. हँडलवाल्या ज्या आहेत त्याच्यात पण आहेत. आणि ही लंगडी बोलतात ना ह्याला?
हे टोप झाली, हे लंगडी झाली.
टोप झाली. ओके, आणि ही लंगडी झाली.
येस
सगळ्या व्हरायटी मध्ये तुम्हाला साईज ह्यांच्याकडे उपलब्ध आहे. फ्राय प्लॅन मध्ये पण तुम्हाला साईज भेटून जाईल, उपलब्ध होऊन जाईल. सर्व काही हे तुम्हाला साईज नुसार उपलब्ध आहे नागरिक स्टोअर मध्ये.
येस. जसं की आपल्याला माहित आहे ट्रायप्लाय म्हणजे 3 लेअर असतं, आतमध्ये स्टील आहे, मध्ये अल्युमिनियम, बाहेर स्टील. जसे की आता अल्युमिनियम मध्ये आपण जेवण बनवत नाही तर स्टील वापर करतो, कारण की अल्युमिनियमचे तत्व चांगले नसतात, कॅन्सरचा इश्यू आता सगळं काही चाललं, तर त्याच्यामुळे हे स्टील मध्ये जेवण बनतो.
हो, कॅन्सरचे इश्यू वाढलेत, बरोबर.
पण कसं आहे, स्टील मध्ये डायरेक्ट बनवलं की जेवण करपतो, तर त्याच्यामुळे आपण ट्रायप्लाय यूज करतो, त्याच्याने जेवण करपत नाही आणि कमी तेल पण कमी लागतं, चिटकत नाही, कुठलं नॅचरली कोटिंग आहे म्हणजे काय चिटकत नाही, काय होत नाही, एकदम मस्त आहे.
आणि ह्याला कमी तेल पण लागतं ना दादा? कमी तेलात पण होतं आपलं, हे चिपकत नाही.
आणि दुसरं आपण आपल्या प्रेक्षकांसाठी याच्यामध्ये सेल घेऊन आलोय, म्हणजे दिवाळीपर्यंत आपल्याला याच्यामध्ये कुठलाही ट्रायप्लाय घ्या आपल्याला किलोवर भेटेल, 600 रुपये किलो, फ्लॅट 600 रुपीज केजीला भेटेल.
अरे वा, अरे मस्त, खूप
घ्यायचं काट्यावर घ्यायचं आणि घेऊन जायचं. आणि मेन तर याची लाईफ टाईम गॅरंटी आहे, याला हे कधी चिरत नाही, काय होत नाही, एकदम बेस्ट वस्तू आहे.
खूपच भारी ऑफर काढलेली आहे नागरिक स्टोअरवाल्यांनी. तर नक्की मैत्रिणी यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि खरोखर इथे बघण्यासारखी भांडी आहेत, वस्तू आहेत खरोखर. आणि खास स्पेशल आहे तुम्हाला दिवाळी स्पेशल ऑफर घेऊन आलेली आहेत यंदा. आता पुढे दादा मला काय दाखवणार आहे सांगाल का?
आता मी तुम्हाला याच्यामध्ये हनीकोमची आयटम दाखवतो, जे आपण आता ट्रायप्लाय बघितलं, याच्यात हनीकोम आहे.
ओके, ट्रायप्लाय बघितलं. तर आतापर्यंत आपण बघितले तांब्याची भांडी बघितली गिफ्टिंग साठी, त्यानंतर आपण ट्रायप्लाय बघितलं. आता आपण बघणार आहोत हनीकॉमची भांडी. तर दादा हनीकॉम मध्ये काय काय तुमच्याकडे?
हनीकोम मध्ये आपल्याला सगळं भेटेल, फ्राय पॅन आहे, कढाई आहे, डोसा तवा आहे, चपाती तवा आहे.
ओके, हनीकॉम म्हणजे एक्झॅक्टली काय दादा सांगाल का?
हनीकोम म्हणजे आपण बघितलं असेल की ट्रायप्लाय जसं होतं तसंच सेम असतं, 3 लेअरची हे पण शीट असते, पण याच्यावर नॅचरली हे हनीकोम डिझाईन मध्ये कोटिंग केलेली आहे.
ओके,
कोटिंग म्हणजे ही नॉनस्टिक आपली कोटिंग नाही आहे. नॉनस्टिक कोटिंग तुम्ही बघणार की त्याच्यावर स्टीलचा चमचा आपण वापरू शकत नाही, लाकडाचा स्पून यूज करावा लागतं, दाराने घासला की प्रॉब्लेम होतो.
हो
याला तुम्ही स्टीलचा चमचा वापरा, काही करा, याला कोटिंग निघणारच नाही. हे नॅचरली याच्यावरच कोटिंग केलेली आहे. त्याच्याने हे जे पॅटर्न आहे हनीकोम, हनीकोम याला का म्हणतात की याची जे पॅटर्न आहे त्याच्यामुळेच याच्यावर काही वस्तू चिटकत नाही. हे जे हनीकोम पॅटर्न आहे त्याच्यामुळेच कुठली पण वस्तू याच्यावर चिटकत नाही. तर हे नॅचरली कोटेड वस्तू असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
आणि याच्यावर तुम्हाला डोसा तवा भेटतो, चपाती तवा आहे, याच्यामध्ये पण साईजेस आहे.
अच्छा, म्हणजे साईजेस आहेत ना डोसा तव्यामध्ये.
हा,
तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर बिग साईज पण बघू शकता, इथे मोठ्या साईजचा डोसा तुम्ही बनवू शकता.
सगळ्या साईजेस आहे,
त्याच्यामध्ये साईज उपलब्ध आहे.
साईज उपलब्ध आहे. आणि परत आपण दिवाळीसाठी याच्यामध्ये पण ऑफर घेऊन आलोय, भाऊबीजसाठी गिफ्ट द्यायला वगैरे.
ओके,
याच्यावर MRP मध्ये तुम्हाला 70% डिस्काउंट भेटेल.
अच्छा, 70% डिस्काउंट.
याच्यावर MRP वर 70% फ्लॅट ऑफ आहे.
अरे वा, मस्तच.
आणि ह्या कढई आहेत ना ह्याच्यामध्ये पण?
याच्यामध्ये कढाई आहे, याच्यामध्ये पण साईजेस भेटणार. आणि या सगळ्यांची हे जे कोटिंग आहे याची 5 वर्षाची गॅरंटी आपल्याला आपल्या तर्फून भेटणार.
अरे वा.
डायरेक्ट गॅरंटी आहे, वॉरंटी नाही. काही कोटिंग निघाली तर पीस टू पीस रिप्लेस करून नवीन पीस भेटणार.
अरे वा, मस्त. तर 70% ऑफ ह्याच्यावरही देखील देतात आपल्याला म्हटल्यानंतर आश्चर्य. नक्कीच मैत्रिणींनो, दिवाळीची शॉपिंग करायला एकमेव ठिकाण म्हणजे आपलं नागरिक स्टोअर. तर नक्की या, व्हिजिट करा. तर अजून आपल्याला पुढे व्हरायटी बघायची आहे. आपण बघणार आहोत वळसवलेली बिड्याची भांडी, बरोबर की नाही दादा? हा.
येस, आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. जसं की कावील, आपलं पारंपरिक कावील,
अच्छा, याच्यावर घावणे वगैरे मस्त येतील ना, घावणे, आंबोळ्या, खूप सुंदर.
गावणे वगैरे मस्त करायला. येस, याच्यामध्ये मग आपल्याकडे छोटे उत्तपम करायला पण तवा आहे.
अरे वा, हे मस्त. हे आता नवीन आलंय का दादा?
हो, याच्यात खूप व्हेरायटी आहे, तुम्हाला मी दाखवतो.
मस्त. अच्छा.
आणि याला आपण इंडक्शन वर पण वापरू शकता. याला झालं, हे जे पण आहे यांना सगळ्यांना इंडक्शन वर पण वापरू शकतो.
इंडक्शन वर.
मग आपल्याकडे हे बघा, अपम मध्ये पण व्हेरायटी आहे.
ओके, ह्याच्यामध्ये साईज आणि हे.
साईजेस आहेत वेगवेगळे.
ओके.
याच्यावर आपल्याला ग्लास लीड पाहिजे तर ग्लास लीड पण भेटणार.
अच्छा.
याच्यामध्ये पण 3 व्हेरायटी आहे. हे 9 अपम आहे, हे 7 अपम आहे, हे 12 अपम आहे.
अच्छा, 12चं पण आहे. अरे वा, मस्त.
जसं साईज पाहिजे तसं व्हेरायटी आहे.
आणि हे वळसवलेली आहेत ना दादा?
हे सगळं वरसवलेली आहे. पण बघा नॉर्मली कसं असतं की कुठलं आपल्याला जर डोसा करायचा असेल, कोणाला कुठली पण अशी आयटम जी आपला नॉर्मल तवाला चिटकते, तर एकदा त्याच्या पहिला आपल्याला अनियन भाजणं हे गरजेचं आहे. त्याच्यावर तुम्ही एक अनियनचा तुकडा घेऊन याच्यावर फिरवला गरम तव्यावर तर ते नेक्स्ट साठी रेडी टू यूज होऊन जाईल. कसं असतं अनियननी काय असतं, याच्यावर एक 3 लेअर तयार होते, त्याच्याने हे जे तवा आहे हा नॉनस्टिक बनतो. तर कुठला पण तुम्ही कास्ट आयरन तवा घ्या, त्याला एकदा त्याच्यावर तुम्हाला अनियन भाजावं लागणार आहे.
अरे खूप सुंदर. आणि बिड्याची पहिली भांडी भेटत होती ती वळसवलेली नसायची तेव्हा आपल्याला.
ती वळसवली नसायची, त्याला आपण एकदम म्हणजे जसं असं कावील असायचं त्याला आपण ताराने घासायचो, तेल लावून उन्हात ठेवायचो, हे सगळं केलेलं आहे.
हा, बरोबर. ओके.
हे वरसवलेलं आहे, हे रेडी टू यूज म्हणजे फक्त घरी जायचं, एकदा अनियन भाजायचं आणि वापरायला लागायचं.
अरे वा, मस्तच.
याच्याने काय असतं, नॉर्मली लेडीज लोकांना ज्यांना आयरनची कमी असते शरीरात त्यांच्यासाठी खूप बेस्ट आयटम आहे.
बरोबर, बेस्ट आहे. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला कढई पण भेटणार, कढईमध्ये पण साईजेस आहेत आणि विथ लीड भेटेल.
अच्छा अच्छा, त्याच्यात झाकण पण भेटणार.
हा, विथ लीड पाहिजे विथ लीड भेटणार, विदाउट लीड पाहिजे विदाउट लीड भेटणार.
विथ विदाउट लीड पाहिजे तर विदाउट लीड भेटणार. मस्त.
याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
ह्याच्यात पण 3 साईज आहेत ना दादा?
येस, याच्यात हे कॅसरॉल आहे, हे तुम्हाला कॅसरॉल भेटेल.
अरे वा, कॅसरॉल खूप सुंदर, मस्तच.
हे सगळ्यांना तुम्हाला कुठलाही तवा घेतला यांच्यासोबत हे हँडल पण भेटणार, तुम्हाला उचलायला प्रॉपर एकदम परत तसं.
अच्छा, दोन्ही साईड. हा, बरोबर.
मग याच्यात तुम्हाला रोटी तवा आहे. रोटी तवामध्ये पण 2 प्रकार आहे. एक आहे विदाउट हँडल, कोणाला हँडल नाही पाहिजे असेल तर विदाउट हँडल, आणि एक आहे विथ हँडल.
अच्छा, नाही पाहिजे तर तो करू शकता. एक आहे हँडल वाला. अरे वा, खूप सुंदर.
मग आपल्याकडे हे आता आलं फ्राय पॅन्स आहेत, याच्यामध्ये पण 3 साईजेस आहेत.
ऑमलेट वगैरे करायला किंवा फ्राय करायला
फ्राय करायला. आणि ह्याच्यामध्ये ना भाजी वगैरे पण आहे, पालेभाजी वगैरे खूप सुंदर होते.
पण मस्त होतं, खूप सुंदर होतंय. आणि मेन तर याचं आहे की ज्याचे जे न्यूट्रिशन असतात ते रिटेन होतात. म्हणजे काय असतं, नॉर्मली आपण जर अल्युमिनियम मध्ये बनवलं तर त्याचे न्यूट्रिशन सगळे निघून जातात.
बरोबर. बरोबर.
आपण फक्त त्याचे काय बोलू की फॅट्सच खातो, पण याच्यामध्ये न्यूट्रिशन रिटेन होतात.
ह्याच्यात पण साईज.
याच्यात पण साईजेस आहेत, 3 साईज मध्ये आहे.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला ग्रिल पॅन सुद्धा भेटेल, सँडविच वगैरे ग्रिल करायला किंवा
ओके, सँडविच वगैरे आपण काही पण ग्रिल करायला. मस्त, हे पण छान आहे.
ग्रिल पॅन आहे. त्याच्यात डोसा तवा आहे,
अच्छा, ही बिग साईज आहे ना, याच्याहून कमी साईज वाली पण आहे.
याच्यात बिग साईज आहे, छोटा साईज वाला पण डोसा तवा भेटेल, हा बिग साईज आहे.
ओके. अरे वा, मस्त, खूप सुंदर. मस्त. बिड्याची भांड्यांमध्ये पण काही ऑफर बिफर काय आहे का?
बिड्याची भांड्यांमध्ये बघा, मी तुम्हाला रेट सांगतो सगळ्यांचे रेट.
ओके.
जसं की हा अपम आपण घ्यायला गेले तर आपल्याला 950 ला पडेल फक्त.
ओके.
हा 600 ला आहे,
ओके.
हा पण 600 ला आहे. हा घ्यायला घेतले तर 850 ला आहे.
अच्छा.
याच्यामध्ये जर लीड लागेल तर लीडचे काय 100-150 रुपये एक्स्ट्रा असतात, ते वेगळे एक्स्ट्रा लागतात.
अच्छा, 100-150 रुपये एक्स्ट्रा लागतील. ओके.
याच्यामध्ये बघा कढाई आहे,
अच्छा.
हे कढाई तुम्हाला 1050 ला पडेल, 1050 ला.
अच्छा, 1050.
याच्यात मोठी साईजची कढाई आहे, ते आपल्याला 1600 रुपयाला पडते.
ओके.
हे कॅसरॉल आहे, कॅसरॉल आपल्याला 1650 ला पडतो.
1600.
याच्यात आता फ्राय पॅन आहे, हा छोटासा फ्राय पॅन आपल्याला 600 ला पडेल, 600 रुपयाला.
अच्छा, 600 रुपये.
त्याच्यापेक्षा हा मोठा फ्राय पॅन घेतला तर हा 750 ला येणार. आणि अजून मोठी जे साईज आहे ते आपल्याला 1100 रुपयाला पडेल, एकदम मोठी साईज.
अच्छा, हे 1100ला.
येस. मग याच्यात रोटी तवा आहे, हा रोटी तवा घ्यायला गेला विदाऊट हँडलचा तर आपल्याला 700 ला पडतो.
ओके.
आणि अतिशय एकदम हेवी आहे, तुम्ही बघू शकता,
आणि हे हो, आणि मेन वळसवलेली आहेत ना ते बघा, बाकी काही बघून आणि मेन क्वालिटीवर डिपेंड करतं.
वळसवलेली आहे.
नागरिक स्टील जे आता ओळखलं जातं हे क्वालिटीवर ओळखलं जातंय सध्या तरी, त्यामुळे.
याच्यामध्ये हँडलवाला पण पाहिजे, हँडलवाला पण आहे, हे तुम्हाला 800 ला येणार.
ओके. अच्छा, ते 800 ला आहे.
हा रील दाखवा, रील मध्ये जे रेट दाखवलंय ते फक्त दाखवा आणि घेऊन जा, म्हणजे काय फसवण्यासारखं काय हेच नाही.
बरोबर.
याच्यात ग्रिल पॅन आहे, हा 1500 ला येणार.
अच्छा, 1500 ला आहे.
येस सर. मग जसा हा कावील बघितला आपण, हे 750 ला आहे कावील, 750 ला आहे.
अच्छा, 750 ला आहे. ओके.
याच्यात हा डोसा तवा आहे, सिंगल हँडल मधला डोसा तवा आहे, हा 1150 ला आहे.
ओके. ओके. आणि हा विदाऊट हँडल जे अच्छा,
आणि हा डबल हँडल वाला आहे, हा आपल्याला 1150 ला आहे. तो 1050 ला, हा 1150.
1100 पण. अरे वा, मस्तच, खूप सुंदर. तर आता आपण बघणार आहोत पितळेची युनिक काहीतरी वेगळी भांडी. तर आता दादा सांगतील आपल्याला एक एक व्हरायटी काय काय आहे ते.
बघा आपल्याकडे पितळमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये हे आपण कप अँड सॉसर, चहाचा पेला आणि हे याच्यामध्ये आपल्याकडे याच्यामध्ये पण डिझाईन आहे, कलई केलेला आहे, विदाऊट कलई केलेला आहे. याच्यामध्ये घी पॉट आहे, घी पॉट मध्ये पण खूप साईजेस अवेलेबल आहेत. हे कलई केलेले आहेत, म्हणजे तुम्ही घी ठेवा, तूप ठेवा, काय दुसरं काय ताक वगैरे ठेवायचं असेल तरी काय नाही होणार.
म्हणजे खराब होणार नाही.
याच्यामध्ये हे अचारसाठी पॉट आहे, लोणचांसाठी खास.
अच्छा,
नॉर्मली काय पितळमध्ये लोणचं ठेवता येत नाही, पण हे कलई केलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात पण इश्यू येणार नाही.
बरोबर.
याच्यात मुखवास पण ठेवू शकता, काही पण ठेवू शकता आणि मस्त दिसतं, काहीतरी वेगळं आयटम आहे.
काहीतरी वेगळं वाटतं, युनिक असं. येस,
हे बघा आपला लोटा आणि पेला, पारंपरिक लोटा आणि पेला एकदम हेवी मध्ये आहे आणि दिसायला पण एकदम सुरेख असं दिसतं पेला आणि लोटा.
मस्त वाटतं काहीतरी.
याच्यामध्ये तुम्हाला कॉफीचा फिल्टर कॉफीचा भांडा पण भेटेल पितळमध्ये. मग याच्यामध्ये जग आहे, पितळेचा जग. हे आपण जे दाखवतोय ते लिमिटेड व्हरायटी दाखवतोय, याच्यामध्ये खूप सारी डिझाईन आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
बरोबर. आणि मेन गोष्ट आहे, मार्केटमध्ये हे तुम्हाला प्रोडक्ट कुठे बघायला नाही भेटणार.
हा प्रोडक्ट बघायला नाही भेटणार. हे जग आहे पितळेचा. याच्यामध्ये हे टी पॅन आहे, चहा.
अरे वा,
याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट पण चहा बनवू शकता, म्हणजे याच्या आतमध्ये कलई केलेलं आहे.
बरोबर. अच्छा, ह्याला पण कलई केलेली आहे ना आतून पूर्ण.
हा, आतून कलई केलेलं आहे पूर्ण, म्हणजे याला तुम्ही गॅसवर ठेवून डायरेक्ट चहा बनवून सगळं करू शकता.
अरे वा, मस्त. ठेवून डायरेक्टली पण करू शकतो. आणि गिफ्टिंग पर्पज साठी पण खूप छान आहे, एकदम मस्त.
गिफ्टिंग साठी पण आहे, म्हणजे आता दिवाळी येणार आहे, धनतेरस येणार आहे, त्यासाठी तुम्ही घेऊ शकता असं आहे.
बरोबर.
याच्यामध्ये बघा डब्बा आहे, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल होऊन जाणार,
अच्छा, सायझेस भेटून जातील आपल्याला सगळ्या.
सगळ्यांमध्ये साईज भेटणार.
ओके.
हा आपला पारंपरिक असा जुना टाईपचा टिफिन आहे.
डब्बा, हो.
याचे जे डब्बे आहेत याच्यामध्ये पण कलई केलेली आहे.
अच्छा, या डब्यांना पण आतून कलई केलेली आहे.
येस, मी दाखवतो तुम्हाला. असं दिसायला पण एकदम मस्त अँटिक दिसतं आणि पूर्ण कलई केलेले डब्बे.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर. म्हणजे जेवण पण एकदम असं गरम राहणार आणि चांगलं राहणार.
जेवण पण गरम राहणार आणि चांगलं राहील,
आणि पितळेच्या भांड्यातली जे जेवण असतं, आपण जे काही खातो त्यातलं, ते खरोखर टेस्ट पण चांगलं असतं आणि आपल्या शरीराला पण मेन चांगलं असतं.
शरीराला पण चांगलं असतं.
खूप चांगलं.
याच्यामध्ये आपल्याला तडका पॅन आहे.
अच्छा, हे तडका पॅनला पण कलई केलेली आहे आतून.
हा, तडका पॅनला पण कलई केलेली आहे. याच्यात फ्राय पॅन आहे,
अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्याला कलई. आणि ह्यांच्याकडे मेन गोष्ट कलई करून पण भेटेल, ते तुम्हाला नंबर देतील कलईवाल्यांचा, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली कलई पण करू शकता.
सगळ्यांना कलई केलेलं आहे, कलई
आणि आपल्या ठाण्यातच आहे कलईचं पण.
करू शकता. याच्यामध्ये हे आता आपला पानपुडा, पारंपरिक असा पानपुडाचा डबा पूर्वीचा.
अच्छा, पारंपरिक पूर्वीची लोकांकडे हे असायचंच असायचं.
आणि हे बघू शकता, हे छोट्या छोट्या डब्बे याच्यामध्ये पण कलई केलेली आहे सगळ्यांमध्ये, म्हणजे चुना कत्ता ठेवायला.
कलई केलेली आहे, हो, मस्तच. बरोबर.
याच्यामध्ये पण डिझाईन अवेलेबल होऊन जाणार.
अच्छा,
येस, मग नॉर्मली आपले पितळेची कढई आहे, हे पण कलई केलेली आहे.
आता महाप्रसाद झाला वगैरे आपण बनवू शकतो ना ह्याच्यामध्ये मस्तपैकी हँडल वाले, विदाउट
हा, बनवू शकतो. हे हँडल वाली आहे, याच्यात विदाऊट हँडल पाहिजे तर विदाऊट हँडल मध्ये पण आहे. याच्यात आपल्याला सॉस पॅन बघा, चाय बनवायला किंवा काही बनवायला सॉस पॅन आहे, ते पण सगळे कलई केलेलं आहे.
चाय बनवायला. अरे वा, मस्त.
आता मेन असं नवीन ट्रेंडिंग चाललेला पितळेचा तवा, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अरे वा,
याच्यामध्ये पण साईजेस विदाऊट हँडल पाहिजे तर विदाऊट हँडल पण भेटेल, हँडल सकट पाहिजे हँडल सकट पण भेटणार आणि सगळ्या साईजेस अवेलेबल आहे.
पितळेचा तवा आता आपण पहिल्यांदाच बघतो असं, म्हणजे वेगळं काहीतरी युनिक.
हा, आता पितळेचा तवा चाललाय.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला हंडी, बिर्याणी हंडी वगैरे बनवायला पण कलई केलेली आहे आणि याच्यात पण, आणि याच्यावर पूर्ण डिझाईन केलेले आहे आणि याच्यात पण वेगळे वेगळे साईजेस अवेलेबल आहेत.
मस्त. अरे पूर्ण डिझाईन्स केलेले ना दादा याच्यात? मस्त. साईज उपलब्ध आहेत. ओके,
याच्यामध्ये पण अजून भांड्यामध्ये ही डिझाईन आहे, बिर्याणी पॉट प्लेन मध्ये,
बिर्याणी पॉट मध्ये, हा. मस्त. हा प्लेन मध्ये आला. हा आता आपण बघितला तो डिझाईन मध्ये बघितला, प्लेन अच्छा.
डिझाईन मध्ये प्लेन मध्ये, आता हॅमर्ड मध्ये आहे. याच्यात पण साईज अवेलेबल आहे आणि हे सगळं विथ लीड येणार आणि सगळे कलई केलेलं आहे आणि क्वालिटी तुम्ही हातात घेऊन बघू शकता, एकदम हेवी क्वालिटी आहे, वजनाला पण मस्त आहे आणि पूर्ण कलई केलेलं आहे.
अच्छा, विथ लीड आहे. अच्छा, सगळे हेवी आणि असं वजनाला पण एकदम खूप वजन आहे. मस्त कलई केलेली आहे पूर्ण, छान मस्त.
म्हणजे आपल्याकडे आता मसाला डबा आहे, हे आपल्याला कलई केलेला मसाला डबा आहे.
अरे वा.
याच्यामध्ये तुम्ही मसाला पण ठेवू शकता, मुखवास ठेवायचा मुखवास ठेवू शकता,
आणि मसाले खराब पण नाही होणार, कलई आहे ना त्यामुळे.
खराब पण नाही होणार, कलई केलेली आहे.
मस्त आणि काहीतरी वेगळं वाटतं.
आणि चौरस मध्ये म्हणजे रेक्टँगल मध्ये शेप मध्ये, त्याच्यामध्ये आपल्याकडे लेकर केलेला पण आहे, म्हणजे पितळला बाहेरून लेकर केलेला आहे, हे पण काळा पडत नाही.
रेक्टँगल मध्ये, हो. ओके, लेकर केलेली.
आणि याला पण डिझाईन बघू शकता आणि आतमध्ये मसाला डबा आहे पूर्ण
मस्तच वाटतं एकदम आणि खूप सुंदर, खूप छान आहे. एखाद्याने नवीन घर घेतलं, वास्तुपूजा घातली तर आपण काहीतरी गिफ्टिंग म्हणून एक लक्षात राहील आपण दिलेली वस्तू कायमस्वरूपी, तशा वस्तू यांच्याकडे आहेत.
आणि मस्त आहे. काय हा आपल्याकडे डब्बे पण भेटणार. हे पुरी डबा आहे, म्हणजे चपाती ठेवायला वगैरे डबे.
हो, चपाती ठेवायला वगैरे
याच्यात पण सगळे साईजेस अवेलेबल आहे. जे पण वस्तू मी दाखवतो त्याच्यात वेगवेगळे सगळ्यात साईजेस अवेलेबल.
सगळ्यात साईज आहे आपल्याकडे.
आता मी तुम्हाला बिर्याणी याच्यामध्ये तांब्यामध्ये पण आपल्याकडे भेटेल, तांब्यामध्ये पण हांडी अवेलेबल आहे, याच्यात पण साईज अवेलेबल आहे.
अच्छा, आता हे तांब्यात पण आलेलं आहे. ओके, ह्याच्यात पण कलई केलेली आहे ना.
हे पण कलई केलेली आहे सगळे,
अरे वा, मस्त.
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट घेऊन जाऊन युज करायचं, फक्त काही वेगळं करवायचे रेडीचे.
Ready to use
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पितळेची बिर्याणी पॉट आहे, याच्यामध्ये पण Sizes available आहे, सगळ्यात मध्ये साईज अवेलेबल आहे.
biryani pot. अच्छा, सगळ्यात आपल्याला साईजेस आपल्याला उपलब्ध होऊन जातील.
याच्यामध्ये तांब्यामध्ये पण भेटेल,
ओके.
हे तांब्यामध्ये
अच्छा, आता ही दाखवली पहिली पितळेमध्ये दाखवलेली, आता ही तांब्यामध्ये आहे.
पितळेची होती आणि तांब्यामध्ये, याच्यामध्ये पण सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर, खूप छान.
आता मी तुम्हाला याच्यामध्ये आपल्याकडे टोप वगैरे पण भेटेल, हे पण तुम्ही बघू शकता. सगळे टोप वगैरे पण सगळ्या साईज मध्ये, म्हणजे पितळेची A to Z item आपल्याकडे भेटेल.
अच्छा, टोप पण सगळे. ओके, तर बघू शकता मैत्रिणींनो, ह्यांच्याकडे पूर्ण आता दादा जसे बोलले की तुम्हाला साईज उपलब्ध होईल, तर सर्व साईजेस भेटेल, मोठे डबे पण आहेत.
साईजेस आहेत सगळे आहे. याच्यामध्ये मोठे डबे पाहिजे, सगळे काय आयटम आपल्याकडे भेटून जाईल.
मस्तच, खूप सुंदर.
आता भाऊबीज येणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही नवीन नवीन प्रकारची गिफ्टिंग आयटम आणले आहे. जसे की असे 2 पीसचे सेट आहे, त्याच्यात खूप सारी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. भाऊबीजला द्यायला एकदम मस्त आयटम आहे आणि एकदम हेवी वस्तू आहे. याच्यामध्ये पण 3 पीसचे सेट आहे, अगदी 500 पासून स्टार्ट आहे, 500 रुपीज पासून 3 पीसचा सेट स्टार्ट आहे. तर तुम्ही इकडे येऊन नक्की व्हिजिट गिफ्ट द्यायला वगैरे का.
म्हणजे बहिणींना आपण गिफ्ट करू शकतो, मस्त, या भाऊ बहिणीला देऊ शकतो.
हा, याच्यात कढाई झाली, ट्रायप्लायची लीडवाली कढाई झाली वगैरे खूप सारी आयटम तुम्ही बघू शकता.
खूप मस्त, मस्त, खूप सुंदर.
तर रिझनेबल रेट मध्ये भेटून जाईल क्वांटिटी गिफ्ट द्यायला वगैरे.
म्हणजे रिझनेबल रेट मध्ये आपल्याला भेटून जातील,
आता आपण घरात लागणारी, जसे की किचन मध्ये लागणारी वस्तू बघितली, आता आपण येऊ पूजा घरात लागणारी वस्तू बघायला. जसे की तुम्ही बघू शकता आपल्याकडे खूप सारी मूर्तीची व्हरायटीज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे मूर्ती पाहिजे ती भेटेल, सर्व देवी देवता भेटून जाईल.
म्हणजे सर्व देवी देवतांच्या मूर्त्या भेटून जातील आपल्याला.
शिव परिवार आहे, गाय वासरू आहे, सरस्वती, लक्ष्मी,
जसं की आता वसुबारस येत आहे, तर तुम्ही गाईचं पण घेऊ शकता वसुबारससाठी.
वसुबारस, गाय बारस, हाती झाले, बालकृष्ण, अन्नपूर्णा, म्हणजे A to Z जे पण देव लागणार सगळं आपल्याकडे भेटेल.
ओके,
त्याच्यामध्ये खूप सारी व्हरायटी, एक एक दाखवायला गेलो तर आपल्याला पूर्ण दिवस पण कमी पडेल.
तर भरपूरच, हो, खूप व्हिडिओज मोठा होऊन जाईल.
आता हे मी तुम्हाला नवीन नवीन अँटिक अशी आयटम घेऊन आलो, जसं की होम डेकोर साठी लागणारी आयटम आहे किंवा मंदिराच्या वर लावण्यासाठी असे. हे आपलं गणपतीची मूर्ती आहे. हे फ्लॅट मध्ये आहे, एकदम फ्लॅट आहे, म्हणजे दरवाजाच्या वरती लावायला किंवा आपण दिवारावर लावायला, डेकोरेशनच्या किंवा मंदिरच्या आतमध्ये लावायला,
अच्छा, दरवाजाच्या वर. आणि हे तुम्ही एखाद्याला गिफ्टिंग, नवीन घर घेतलं, वास्तू घेतलं, तर त्याला एक तुमची आठवण राहणार की तुम्ही काहीतरी दिले तर लक्षात राहणार की गोष्ट.
हा गिफ्टिंगच्या हिशोबाने पण घेऊ शकतो. याच्यामध्ये पण हे मी एक सॅम्पल दाखवलं, वेगवेगळे डिझाईन खूप सारे अवेलेबल आहे.
ओके
हे जसे की एलीमुख, कीर्तिमुख म्हणतो आपण, याच्याने गुड लक येते.
ओके,
घराबाहेर लावला तर याच्याने गुड लक येते.
अच्छा,
तर हे याच्यात पण साईज आहे. डोर नॉक करायला आपल्याला हे जे पारंपरिक जुन्या प्रकारात यूज होत होतं, डोर नॉक करा, पूर्वीची लोक वापरायचे, तसं डोर नॉक करायला याच्यात पण साईज अवेलेबल आहे.
पूर्वीची लोक वापरत होती, बरोबर.
हे स्वस्तिक मध्ये गणपती वगैरे आहे, याच्यात पण साईज अवेलेबल आहे.
गणपती बाप्पा आहे, मस्तच.
हे आता शुभ लाभ, मंदिराच्या बाजूला लावायला शुभ लाभ, हे मेन आपण गिफ्टिंग साठी वगैरे देऊ शकतो.
शुभ लाभ गिफ्टिंग साठी पण देऊ शकतो.
याला घंटी वगैरे लावलेली आहे, एकदम मस्त असा प्रकार आहे, कायम सॉरी.
हो, आणि आपण कायमस्वरूपी झालं की मंदिराच्या बाहेर आपण लावू शकतो.
मग आपल्याकडे वेगवेगळ्या पूजा थाली भेटून जाईल. याच्यात खूप सारे डिझाईन्स अवेलेबल आहे, आपण बघू शकता.
पूजा थाली म्हणजे साईज भेटून जाते ना आपल्याला.
खूप साईजेस आणि डिझाईन सगळे अवेलेबल आहे.
मस्तच, खूप सुंदर, मस्तच, खूप छान.
मध्ये वेगवेगळी डिझाईन्स अवेलेबल आहे. तसंच स्टील मध्ये पण आरतीची, पूजाच्या थालीचे वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहे.
अरे वा, मस्त. हे पण खूप छान आहे एकदम.
सगळे साईजेस आणि डिझाईन्स अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या दिवे पाहिजे असेल, साधे दिवे, छोट्यांपासून मोठ्यांपासून सगळे दिवे आहेत.
म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत दिवे आहेत आणि
याच्यामध्ये दिव्यांचे तुम्ही डिझाईन वेगवेगळे बघू शकता.
डिझाईन्स पण वेगवेगळी भेटेल ना आपल्याला.
येस, याच्यात खूप सारी डिझाईन आहे.
मस्त, वाव, खूप सुंदर आहे बघा, हे किती छान वाटतं.
हे मी तुम्हाला शॉर्ट मध्ये दाखवतो. याच्यात खूप सारी डिझाईन आपल्याकडे साईजेस मध्ये अवेलेबल आहे. याच्यामध्ये आता तुम्ही कलश आणि नारियल आणि कळश आहे मंदिरात ठेवण्यासाठी डायरेक्टली ठेवू शकतो.
अच्छा, मंदिरात ठेवा डायरेक्टली असं पण ठेवू शकतो. मस्त, हे पण छान वाटतं काहीतरी युनिक असं काहीतरी वेगळं.
मस्त आयटम आहे, युनिक आयटम आहे. मग आपल्याकडे हे तुम्ही बघितलं असेल, हे करंडा आहे.
करंडा ऍक्च्युली हा पूर्वी आपल्या आजी पणजीच्या ह्याच्यात वापरलेला.
पूर्वी आजी वापरायचे ते करंडा आहे.
हो, आणि याला लॉक सिस्टम टाईप असतं.
हे पण लॉक सिस्टम आहे. याच्यात पण साईज अवेलेबल आहे. ही सगळ्यात छोटी साईज मी तुम्हाला दाखवतो.
ओके, अरे वा, हे काहीतरी मस्तच वाटलं वेगळं, खूप छान.
मस्त आयटम आहे. याला आपण असं मग ठेवून स्टँड सकट झाला आणि असं आपण वापरू
आणि पारंपरिक आहे की जे की पूर्वीची लोक आपल्या आजी पणजी सर्व वापरत होते आणि दिसायला पण छान आणि युनिक काहीतरी तुमच्या घरात नवीन.
वापरायचे. काहीतरी युनिक आयटम आहे.
मस्तच.
असे आपल्याकडे खूप अजून आयटम आहे, जसे की तुम्ही बघू शकता असे दिवे आहेत.
दिवे आहेत. दिव्यांमध्ये पण खूप व्हरायटी आहे. नवीन नवीन प्रकारचे दिवे आहेत. असे दिवे आहेत.
अच्छा, हे पण दिवे, हे पण मस्त वाटलं एकदम ना वेगळं.
याच्यात पण डिझाईन्स खूप अवेलेबल आहे. एक असा दिवा आहे.
वाव, हा पण मस्त वाटला.
येस, या प्रकारमध्ये आपल्याकडे लामण दिवे पण अवेलेबल आहेत.
ओके, लामण दिवे.
मग पितळेची उरली वगैरे सगळं काय अवेलेबल आहे, तुम्हाला बघायला भेटू शकतं. मग आता आपल्याला वास्तुशांती असते, लोकांना रिटर्न गिफ्ट द्यायचं, तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण मी तुम्हाला आयटम दाखवतो. जसं की असा हा नॉर्मली हे कचवा सेट आहे, हे गिफ्ट द्यायला यूज असतो.
अच्छा, कासव. हो, आणि हे दिलेलं चांगलं बोलतात, गिफ्ट दिलेलं चांगलं.
गिफ्ट दिलेलं चांगलं म्हणतात.
खूप सुंदर.
याच्यामध्ये पण तुमच्याकडे दिवा आहे, असं क्रिस्टलचा दिवा आहे,
क्रिस्टलचा दिवा आहे ना हा? हे गिफ्टिंग पर्पज आहे.
गिफ्टिंग पर्पज साठी आहे. गाय वासरू आहे,
हे आता आपल्याला लागणारच आहे वसुबारसच्या दिवशी.
वसुबारसच्या दिवशी सिल्वर मध्ये आहे.
सिल्वर मध्ये.
याच्यामध्ये आपल्याकडे करंड्याचे डिझाईन्स आहे वेगवेगळे.
वाव, अरे हे करंड्याचे डिझाईन ना, हा खूप सुंदर.
हे नवीन नवीन करंड्याचे डिझाईन आहे. एक अशी डिझाईन आहे,
वाव, हे हळदी कुंकूचा करंडा मस्तच वाटतं एकदम ना.
हळदी कुंकूला करंडा करायला वगैरे डिझाईन आहे. हे आपल्याला गिफ्टिंग साठी करंडा आहे, याच्यामध्ये पण डिझाईन्स अवेलेबल आहे. एक हा बदक करंडा आहे, हे डब्बीवाला करंडा आहे. याच्यामध्ये एक नवीन आला हाती करंडा, मस्त करंडा, काहीतरी नवीन.
अरे वा, हे काहीतरी वेगळं आहे ना, युनिक असं, मस्तच, खूप सुंदर आणि वेगळं.
हे आपल्याला 100 रुपयाला पडतो, हे 120 ला आणि हे 170 ला.
अरे वा, म्हणजे हे हळदी कुंकूला आपण एक वाण पण देऊ शकतो, वास्तुशांतीला देऊ शकतो आपण रिटर्न गिफ्ट.
हळदी कुंकूला वाण म्हणून किंवा वास्तुशांती असते रिटर्न गिफ्ट द्यायला. हे एक अशी आयटम आहे, हे बघा वाटी आणि ग्लास, याच्यामध्ये पण 2 पीसचा सेट आहे.
म्हणजे हे गिफ्टिंग साठी छान आहे दादा ना, एकदम मस्तच, खूप सुंदर,
गिफ्टिंग साठी सगळी आयटम आहे, बॉक्स मध्ये येणार ट्रे आणि 2 याचे सेट आहे.
मस्तच, खूप सुंदर वाटतंय.
असे पण आपल्याकडे खूप आयटम आहे, हे तुम्हाला मी शॉर्ट मध्ये दाखवत आहे. आपल्याकडे क्रिस्टलचे दिवे झाले, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहे.
ओके,
मग कमल स्टँड झाले, त्याच्यामध्ये पण खूप सारे साईजेस अवेलेबल आहे. हे असा दिवा झाला, हा पण हेवी दिवा आहे, मस्त आहे.
ओ वाव, हे काहीतरी वेगळं आहे,
याच्यात कलर्स पण येतात, पितळमध्ये पीव्हीडी केलेली आहे.
मस्त,
याच्यामध्ये कॉपर कलर येतो, सिल्वर कलर येतात, रोज गोल्ड येतो, सगळं वेगवेगळे आयटम याच्यात अवेलेबल.
हे मस्त.
आता हे तुम्ही बघत असणार, हे नवी अष्टलक्ष्मी कलश आलाय, याच्यामध्ये प्रॉपर अष्टलक्ष्मी कोरलेलं आहे, एकदम सुंदर आहे
अच्छा, 8 लक्ष्मी. अरे वा, आणि रिअली, आणि नाकी डोळी पण मस्त वाटत एकदम, खूप सुंदर आणि मस्त.
एकदम. मग आपल्याकडे तुम्हाला तांब्याची माठ, तांब्याची कळशी, सगळं अंडा कळशी वगैरे लग्नात कन्यादानात द्यायला वस्तू सगळं लागतं.
बरोबर, कन्यादानात देण्यात. आणि हे घरात पण आपल्याला वापरण्यासाठी खूप चांगलं आहे.
येस येस. आणि याच्यात मटक्यांमध्ये पण खूप डिझाईन्स आहे, तुम्ही बघू शकता.
अच्छा, हे डिझाईन्स आणि वेगवेगळे हे भेटतील तुम्हाला, साईज आहेत.
येस, मटक्यामध्ये आहे, तांब्यामध्ये, स्टील मध्ये, सगळ्यांमध्ये तुम्हाला व्हेरायटी खूप सारी बघायला भेटणार.
अरे वा, हे पण छान आहे, खूप सुंदर. दादा, हे काय आहे आणि?
आता मी हे काशाचा बफे सेट आहे.
ओके.
काशात आली आहे, तुम्ही बघू शकता, एकदम हेवी ओरिजिनल ब्रॉन्झ आहे, ओरिजिनल कासा.
बापरे, खूप जड, एकदम हेवी आहे वजनाला. आणि ह्याच्यात एक ग्लास येतं ना आपल्याला, दोन वाट्या, एक प्लेट येणार आणि एक स्पून येणार.
एक ग्लास, दोन वाटी, एक प्लेट आहे, एक स्पून आहे. हे सेट फक्त आपल्याला 2900 ला पडणार, पूर्ण सेट
वजनाला काय बोलता? हेच बाहेर मी एकदा विचारलं होतं, 4000 ते 400 and 500 पर्यंत.
फक्त 2900 ला हा सेट पडेल आपल्याला, एकदम हेवी सेट,
खूप मस्त एकदमच. 4,500ला मी चक्क स्वतः घ्यायला गेलेली एका शॉपमध्ये, तेव्हा 4,500 बोललेले. आणि ऍक्च्युली दादाकडे काय आहे, सध्या दिवाळीची ऑफर असल्यामुळे तुम्हाला हे स्वस्तात भेटत आहे.
स्वस्तात भेटेल.
मस्त.
त्याच्यामध्ये तुम्हाला हे पीव्हीडी केलेलं आहे, म्हणजे दिसणार बाहेरून तांब्याचा, आतून स्टीलचा आहे.
ओके. अच्छा, सेम.
हा पण तसंच बफे सेट आहे.
ओके, दोन वाट्या, ग्लास आणि स्पून.
येस, हा फक्त दोन वाट्या, ग्लास, वाटी, स्पून, हा आपल्याला 950 ला पूर्ण सेट भेटेल विथ बॉक्स. म्हणजे गिफ्टिंग द्यायला हेवी आहे, स्टीलचा आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये.
अच्छा, हा पण हे थोडं वजनाला आहे हा. मस्त.
मग तुम्ही इकडे बघू शकता, इकडे नवीन नवीन डिझाईनची आरतीची थाली आहे, सेट बनवून ठेवलेला आहे.
अच्छा, पूजा थाली सर्व आहेत ना आपल्याकडे?
येस, हे लहान मुलांना देणारा बफे सेट आहे.
ओके.
हे आरतीचा थालीचा सेट आहे. हे देवाला नैवेद्य दाखवण्याचा सेट आहे.
ओके.
हे पण आरतीच्या थालीचा सेट आहे, घंटी वगैरे, दिवे वगैरे. हे छोट्या लहान मुलांसाठी कासा थालीचा सेट आहे. हे फक्त, येस, हे फक्त आपल्याला पडणार 2100 रुपयाला.
ओके, हे लहान मुलांना यूज करू शकतो.
हे 2100 ला लहान मुलांना.
अच्छा, 2100 मध्ये. अरे वा.
तसंच सेम हेवी आहे, याच्यात पण वाटी, छोटी प्लेट, ग्लास, स्पून असं सेट पडेल. हे नवीन मुले जन्माला आले किंवा आपण बारशाला वगैरे देतो तर त्याच्यासाठी.
बरोबर, बारशाला वगैरे आपण देऊ शकतो. हो, खूप सुंदर.
याच्यात पण एक ही डिझाईन आहे. म्हणजे याच्यात खूप सारी डिझाईन आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
बरोबर, खूप सुंदर, मस्त.
येस
ते दादा अखंड दिवे आहेत का?
येस, आता आपण मेन नवीन जे आयटम आले अखंड दिवांवर, त्याच्यामध्ये पण खूप सारी डिझाईन्स अवेलेबल आहे आपल्याकडे, पॅटर्न वेगवेगळे आहे.
अच्छा, पॅटर्न्स वेगवेगळे डिझाईन्स भेटून जातील आपल्याला ना?
मी तुम्हाला सॅम्पल एक एक पीस दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे साईजेस भेटून जाणार.
ओके.
आता हे लेटेस्ट जे आलेले आहेत अखंड दिवे, त्याच्यामध्ये आपल्याकडे याच्यामध्ये 4 साईजेस भेटणार, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. हे मी तुम्हाला मीडियम साईज दाखवतोय. बोरोसिलचा काच येतो आणि चावीवाला दिवा,
ओके. आणि बोरोसिलची काच मेन म्हणजे तडकतही नाही.
तडकती नाही, क्वालिटी छान येते.
बरोबर. हा.
याच्यामध्ये एक हा पॅटर्न उभ्यामध्ये जागा कमी घेते, हे जागा जास्त घेते, याच्यात मेन पार्ट आहे ही जागा कमी घेते आणि असं पूर्ण हे येणार दिवा.
ओके. ओके. हे 12 तास, 24 तास आणि 36 तास असे तीन टाईप मध्ये आहे.
याच्यामध्ये 36 तास तसं साईज आहे. याच्यामध्ये पण एक कमी हाईट मध्ये एक हे पण डिझाईन आहे.
ओके. ओके.
याच्या आपल्याकडे 3 डिझाईन्स अवेलेबल आहेत.
आणि याच्यात वेगवेगळ्या पॅटर्नचं पाहिजे असे साईज सर्व उपलब्ध आहेत आपल्याकडे.
पॅटर्न सगळे, साईज सगळे आपल्याकडे भेटून जाईल, सगळे आपल्याकडे साईजेस, नवीन पॅटर्न सगळे उपलब्ध आहे.
ओके.
दादा, मला एक सांग, आता हे नागरिक स्टील सेंटर मध्ये यायचे आपल्याला, तर कसं यायचंय सांगशील का?
नागरिक स्टील सेंटर मध्ये तुम्हाला यायचं असेल तर स्टेशन पासून तुम्ही वॉकिंग येऊ शकता, 10 मिनिट्स लागणार. नाहीतर तुम्ही कोणालाही विचारायला कोपिनेश्वर मंदिर, म्हणजे ठाण्याचं सगळ्यात जुना मंदिर शंकराचा कोपिनेश्वर मंदिर, त्याच्या समोरच्या गल्लीमध्येच आहे.
कोपिनेश्वर.
2 नंबर पोलीस चौकी आहे, त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये. तुम्ही गुगल मॅप्स वर पण टाकलं नागरिक स्टील सेंटर, तुम्हाला अगदी दुकानाच्या बाहेर येऊन गुगल मॅप सोडणार. आणि काय तुम्हाला नाही कळलं तर नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर फोन करू शकता, आम्ही तुम्हाला त्याच्याने कॉर्डिनेट करू.
तर मैत्रिणींनो, आता दादानी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ऍड्रेसही तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, स्क्रीनवर देखील ऍड्रेस दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि नक्कीच दिवाळीची शॉपिंग झाली, तुम्हाला घरात लागणाऱ्या A to Z वस्तू संसारासाठी सर्व आपल्याला नागरिक स्टील सेंटरमध्ये उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.